एक अद्भुत घटना, चितेवर दिला आशीर्वाद. महान ढोलकीपटू ह.भ.प. श्री आदिनाथ शामराव डवरी, राहणार मेतके यांचे रविवार दिनांक 23/6/2024 रोजी सकाळी 8 वाजता हृदयविकाराने निधन झाले. दुपारी 12 वाजता त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. पेटत्या चितेचे दर्शन घेऊन त्यांनी त्यांना हरिटी वाहिली. इतक्यात सरणाच्या दोन्ही बाजूच्या शेनी खाली पडल्या व दोन्ही हात वर आले. ही न पटणारी गोष्ट आज घडली. ते ढोलकी, तबला, सूरपेटी व डमरू वाद्यामध्ये अतिशय निष्णात असून महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा अशा सर्व रसिकांच्या मनात त्यांनी आपले घर केलेले होते. असा प्रसंग घडल्याचे प्रत्यक्षदर्शी पाहणाऱ्या व्यक्तींनी सांगितला.
मी हरिभक्त परायण शाहीर धोंडीराम दादू मगदूम, दर्याचे वडगाव. आपणा सर्वांना रामकृष्ण हरी. मी व माझे मित्र आदिनाथ शामराव डवरी, की ज्याने अखंड महाराष्ट्र, कर्नाटक, गोव्यापर्यंत ढोलकीनं लोकांना वेड लावलं, डमरू वादनानं अख्ख्या हिंदुस्थानाला वेड लावलं, ते माझे मित्र आणि मी जवळजवळ गेली 1984पासून अखंड महाराष्ट्र, कर्नाटक, गोव्यामध्ये राष्ट्रीय पोवाड्याचे कार्यक्रम असतील, भजन असेल, पोवाडा असेल, या माध्यमातून शासकीय कार्यक्रमाच्या दृष्टीने फिरलो. आणि काल अकस्मात त्यांनी देह ठेवला. मला थोडंसं उशिरा कळलं. आमचे पाच गुरुबंधू, हरिभक्त परायण सुरेश डवरी महाराज भोगावती, आमचे बंधू भिकाजी मगदूम, शाहीर खेरुगडे शेंडूर, सखाराम मगदूम वारकरी शिदनेरे, आम्ही पाच जण गेलो. तेवढ्यात त्यांच्या देहाला अग्निसंस्कार दिले होते. एक 20 मिनिटं लोक घरी पोहोचले असतील, तेवढ्यात आम्ही पोहोचलो. आणि जाता जाता मेतके गावातच नदीच्या पात्राच्या बाजूलाच असणारी स्मशान भूमी, जाताना नमस्कार तरी करू म्हणून आम्ही गेलो आणि आम्ही हाराटी टाकली, नमस्कार केला. आणि नमस्कार करून मागं सरकत असताना त्यांच्या दोन्ही हातावरच्या शेनी खाली घसरल्या. आणि अशी अद्भुत त्या ठिकाणी एक संतांच्या वचनाप्रमाणे शक्ती आम्हाला दिसली की त्या आदिनाथ मामाने दोन्ही हात वर केले. त्याचा व्हिडिओ आम्ही केलेला आहे, तो सर्वांना दिसेल. त्यांनी दोन्ही हात वर केले आणि आम्हाला एक धक्का बसला की जवळजवळ 80% त्यांचा देह जळलेला होता. आणि हे हात वर केले कसे, या हातातून आम्हाला काय इशारा दिला, आम्हाला एकदम धक्का बसला. आम्ही परत नमस्कार केला. यातून एकच आम्हाला भासलं की या विश्वामध्ये तो परमेश्वर आहे, चैतन्य रूपानं अखंड असतो. आणि साधू संत मायबाप आम्हाला सांगतात, हा देह जरी नाशिवंत असला, तो पंचतत्वात विलीन झाला तरी आत्मा हा अखंड आहे. आणि त्या आत्म्याचं दर्शन आणि आम्हाला एक प्रकारचा आशीर्वाद म्हणा किंवा आम्हाला मी जातोय हा इशारा देण्यासाठी त्यांनी दोन्ही हात वर केले असावेत असा आमचा भास झाला. आम्ही सद्गदित झालो. त्यांच्या कुटुंबियांना तो केलेला व्हिडिओ दाखवला आणि सहज मनात आलं की हे सगळ्या समाजापर्यंत जावं, की खरोखर चैतन्य आहे, तो ईश्वर आहे, याची प्रचिती लोकांना यावी. अखंड त्यांच्या आमच्या हृदयामध्ये असणारं प्रेम हे जवळजवळ 1984 पासून अखंड तसंच होतं आणि याने आम्हाला निरोप देऊन जातो असा इशारा दिला असं आम्हाला भासलं. खरोखर एक महान कलाकार, अखंड महाराष्ट्र कर्नाटकामध्ये त्यांनी ढोलकी डमरू, आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील किंवा शरदजी पवार असतील यांनी त्यांचा सन्मान केला की डमरू वादन आजपर्यंत आम्ही असं ऐकलं नाही, असा महान कलाकार आम्हाला एक सोडून गेला. आणि नुसता सोडून नाही गेला तर आमच्या एक उजवा हातच गेला असं आम्हाला वाटतंय. त्यांच्या परिवाराला झालेलं दुःख, कलावंतांच्यावर आलेले संकट, या सर्वांच्या वतीनं त्यांना त्यांच्या आत्म्याला सद्गती प्राप्त हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.